नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. तर आज आपण बघणार आहोत शेवटचा आपला काळ म्हणजे भविष्यकाळ, Future Tense Marathi आणि तेलुगुमध्ये. अगदी सोपा आहे. त्याची पण फॉर्म्युला किंवा ट्रिक आहे की शेवटी काय वापरायचं, जसं जसं कर्ता बदलेल तसं तसा शेवटी काय प्रत्यय येतं हे सांगते. आणि सेम आहे जसं मी तुम्हाला भूतकाळ आणि वर्तमान काळ शिकवला तसंच शेवटी समजा नेनू असेल तर शेवटी इथं येणार आता तानू, तावू, ताडू, तुंदी, तारू, हे सगळे सर्वनामानुसार बदलणार, पण इथं लागणार आहे त. त चला, मी येईन, नेनू नेनू वस्तानू. जसं की आपण म्हणतो मी उद्या येईन, मी उद्या येईन, नेनू रेपू वस्तानू असं. तू जाशील, नुव्वु जाशीला वेलतावू. बघा इथं शेवटी वू आलंय, इथं नू आलंय. हे सगळं कर्त्यानुसार बदलतंय नेहमीच्या काळानुसार. ती खाईल, आमे तिंतुंदी, उंदी परत इथं लागणार, तिंतुंदी. ती येईल, आमे वस्तुंदी असं. ते येतील, वालू. ते साठी आपण वापरतो आरू, म्हणजे वालू वस्तारू. मी नंतर जेवेन, नेनू नंतर साठी आपण वापरतो तरुवाता, नेनू तरुवाता ता नु, शेवटी नु कारण मी आहे म्हणून, नेनू तरुवाता तिंतानु. ते उद्या भेटतील, भेटण्यासाठी कलवडम, ते वाल्लू. उद्यासाठी असतं रेपू, कलुस्तारू, कलुस्तारू. आम्ही असतो तर कलुस्तामू, मी असतं तर कलस्तानू, कलुस्तानू, कलुस्तावू, असं ते चेंज करत जायचं. इथं वाल्लू लिहिलंय, इथं वाल्लू लिहिलंय, वाल्लू पण लिहू शकतो, वालू पण लिहू शकतो. ते सगळं आपल्या उच्चारात असतं तेलुगु भाषेत. तुम्ही लिहिताना मी आपलं काय मराठीत लिहिते त्यामुळं, पण ते सगळं उच्चारात असतं वाल्लू. तो काम करेन, तो तो साठी काय वापरतो आपण? अतनु काम पनी, अतनु पनी చేస్తాడు. आता शेवटी डू आलं कारण अतनु असतं. तो काम करेन, अतनु పని చేస్తాడు. पुढचे काही वाक्य घेते. तो खेळेल, पुन्हा अतनु. अतनु खेळण्यासाठी आडताडू. आम्ही खेळू, तुम्ही खेळाल, अडतारू, अडतामू. तू खेळशील, अडतावू, असं ते बदलत जातं. आपण उद्या बोलू. आपणला आपण म्हणतो मनमू. हे कन्फ्युजन नाही करायचं. आम्हीला आपण मेमू आणि आपण सगळे असतो त्याला मनमू. मनमू उद्या रेपू रेपू बोलू. माटलाडू तामू, माटलाडू तामू. शेवटी आमू आलं कारण की मनमू आहे. मी उद्या सांगेन. मी उद्या म्हणजे नेनू, पुन्हा उद्या, रेपू उद्या किंवा नंतर तरू आता असं. नेनू रेपू सांगेन. चेप्तानू. आता आम्ही बाजारात जाऊ. आम्ही साठी मेमू. बाजारात मार्केट की, इकडं बाजारला मार्केटच म्हणतात. मार्केट की जाऊ. वेलता, आम्ही आहे ना, मग काय येणार? वेलता मू. आम्ही बाजारात जाऊ, मेमू मार्केट की वेलतामू. पुढचं, मी अभ्यास करेन. नेनू चదువుతాను. तू अभ्यास करशील, चదువుతాను, చదువుతారు. हे पण तसंच बदलत जातं कर्त्यानुसार. तू मला फोन करशील, तू उद्या मला फोन करशील, तू नंतर मला फोन करशील, आपण म्हणतो ना असं. मग काय येईल हे? हे तुम्ही सांगा. तू मला फोन करशील. तू నువ్వు నాకు ఫోన్ చేస్తావు. शेवटी वू कारण నువ్వు. आता भविष्य काळातच पण नकारार्थी वाक्य बघणार आहोत आपण. म्हणजे शेवटी जेव्हा नाही येतं, जसं की आपण बघितलं भूतकाळास आपण लेदू म्हणतो, तसंच आता इथं लेदू वगैरे काही नाहीये. फक्त आपल्याला शेवटी कर्त्यानुसार मी असेल तर नेनू असेल तर शेवटी नू, तू असेल तर शेवटी वू, तो असेल तर डू आणि ती असेल तर उंदी, हे असंच लावायचंय आपल्याला. हे बघा आता, मी जाणार नाही, नेनू वेल्लनु. इतकं सिंपल आहे, बस एवढंच आहे. मी जाणार नाहीच, नेनु वेल्लनु. तो येणार नाही, अतनु शेवटी काय येणार? डू, राडू. अतनु राडू, तो येणार नाही. मी सांगणार नाही, नेनु चेप्पनु. कोणी काय विचारलं तर तुम्हाला सांगायचं असेल नेनु चेप्पनु, मी नाही सांगणार असं आहे ते. आम्ही खेळणार नाही, मेमू आडमू. शेवटी आलंय मू, मेमू आडमू. मी मारणार नाही, नेनू कोट्टडम म्हणजे मारणे, मारणार नाही कोट्टनू. ती खाणार नाही, आमे तिनदू. तो गाणार नाही, गाणे म्हणजे सिंग, गाणे म्हणजे पाडणं. तो गाणार नाही, अतनु पाडडू. शेवटी डू आलंय कारण की तो आहे. मी गाणार नाही, पाडनू, नेनू पाडनू. ती गाणार नाही, आमे पाडदू. इथं कसं शेवटी दू लावले, ती म्हटलं. आता मी तिच्याशी बोलणार नाही या वाक्याचं तुम्ही कमेंट करून सांगा की काय येईल फ्युचर टेन्स. तिच्याशी, मी तिच्याशी बोलणार नाही. आता आपण थोडी वेगळ्या पद्धतीची वाक्य बघू, म्हणजे प्रश्नार्थक वाक्य. आपण भविष्य काळात विचारतो, तू येणार का, जाणार का, खाणार का, करणार का, तर ते तू येशील का. तर याची पण ट्रिक अशीच आहे की शेवटी कर्त्यानुसार जसं की आपण डू, नू, वू, रू लावतो, तर इथं फक्त आची मात्रा करायची आहे. डा, वा, रा, ना स्वतःसाठी असेल तर. तू येशील का, नुव्वु. हे बघा आता, नुव्वु वस्तावा, नुव्वु वस्तावा, तू येशील का. आता पुढचं, तो जाईल का, तो अतनु. आता अतनु असल्यावर आपण शेवटी डू लावतो ना, आणि आपल्याला इथं तर प्रश्न विचारायचा आहे म्हणून डा. वेलताडा, अतनु वेलताडा, तो जाईल का किंवा तो जाणार आहे का, हे मराठीतल्या पुस्तकी भाषेत झालं. किंवा मगाशी मी जे सिंपल विधानं घेतली, विधानार्थी वाक्य घेतली, तर तू येशील, तू जाशील म्हणजे तू जाणार आहे, तू येणार आहे ते. तर आपले पण पुस्तकी भाषा आणि बोली भाषा ही वेगवेगळी असते. आता पुढचं, तुम्ही याल का. तुम्हीला आपण म्हणतो मीरू, मीरू पुन्हा येण्यासाठी इथं कसं वस्तावा झालं ना, आता काय येईल? वस्तारा, कारण की मीरू आहे म्हणून शेवटी रा. मी संध्याकाळी येऊ का? नेनू सायंत्रम, संध्याकाळला आपण म्हणतो सायंत्रम येऊ का? वस्ताना, नेनू सायंत्रम वस्ताना, मी संध्याकाळी येऊ का? तो माझ्याशी बोलेन का? तो पुन्हा अतनु माझ्याशी, अतनु माझ्याशी, माझ्याशी, तुझ्याशी, आपल्याशी, आमच्याशी असं आलं की शेवटी तो लावतात. हे मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि माझ्याशी तुझ्याशी एक की त्याच्यानुसार नी, ना, मा, मी असं लावतात. माझ्याशी म्हणजे ना तो बोलेन का? माटलाडताडा, माटलाडताडा, तो माझ्याशी बोलेन का? अतनु ना तो माटलाडताडा असं. आता हे शेवटचं वाक्य ती मला सांगेन का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. अगदी सोपं आहे याच ट्रिकने. आणि मला असं वाटतं भविष्यकाळ हा खूप सोपा आहे, तुम्हाला समजला असेल. मी अगदी थोडक्यात छोटी छोटी उदाहरणं देऊन समजावलाय. तर कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाय की नाही, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.